सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यानुसार या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याच्या झेडपीची जाहिरात प्रसिद्ध होत आहे. या ठिकाणी दुसरी जी जाहिरात आहे, अगोदर पाहिली आपण अमरावतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि आत्ता या ठिकाणी जिल्हा परिषद सिंधुदुर्गची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांनो, जिल्हा परिषदेची परिपूर्ण तयारीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का अतिशय मोफत असे सिरीज आपण चालू करणार आहोत लवकरच. तर पहा, ही जी जाहिरात आहे ती पहिल्या क्रमांकाची जाहिरात आहे, जी की झेडपी सिंधुदुर्गची आहे. ग्रामविकास विभागाकडे बरीच माहिती त्यांनी दिलेली आहे, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तर ही जी ॲड आहे ती झेडपी सिंधुदुर्गवर अवेलेबल आहे आणि अर्ज वगैरे तुम्हाला त्याच तारखेपासून सुरू करायचे आहेत, पाच तारखेपासून, आणि शेवटची तारीख पंचवीस ऑगस्ट असणार आहे. तर लक्षात असू द्या, खूप सारी माहिती त्यांनी दिलेली आहे, जी अगोदरच्या जाहिरातीमध्ये आहे तशीच सगळी प्रोसेस आहे. एवढंच जागा ज्या आहेत त्या कमी जास्त आहेत, प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळ्या जागा आहेत. तर जागा मी सांगतो, तर जागा पाहून घ्या. जागा ज्या आहेत त्या जवळपास याच्या ज्या जागा आहेत ते तीनशे ते चारशे जवळपास आहेत. तर पाहून घ्या, तीनशे चौतीस जागा आहेत वेगवेगळे सतरा संवर्गाच्या. यामध्ये काही संवर्ग गाळलेले आहेत, अगोदर पाहिलं पंचवीस संवर्ग होते, आता जे आहेत ते जवळपास सतरा संवर्ग आहेत. तर शैक्षणिक पात्रता वगैरे सर्व दिलेली आहे, ती व्यवस्थित वाचून घ्या. काही डाऊट असतील अवश्य तुम्ही कम कमेंट बॉक्स तुमच्यासाठी खुला आहे, त्या ठिकाणी तुम्ही कमेंट करू शकता. आणि उद्यापासून आपण सिरीज चालू करणार आहोत, त्यामुळे अवश्य आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण का परिपूर्ण तयारी आणि अगदी मोफत दर्जेदार तयारीसाठी फायदेशीर ठरणार आहे. तर भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि भेटूया तशाच नवनवीन जाहिरातीसोबत. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.